नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आत्ता बेंगलोरमध्ये घडलेली कालची घटना आहे आणि त्याच्यावरच्या प्रतिक्रिया पाहिल्याच्या नंतर हा जो दुटप्पीपणा आहे, विशेषतः विरोधी पक्षांचा, काँग्रेसींचा आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या लिब्रांडो विद्वानांचा, म्हणजे एखादी घटना Congress च्या राज्यामध्ये घडली असेल तर त्याच्यावरती वेगळ्या प्रतिक्रिया द्यायच्या असतात आणि तीच घटना भाजपच्या राज्यामध्ये घडली असेल तर त्याच्यावरती वेगळ्या प्रतिक्रिया द्यायच्या असतात. आत्ताची घटना अशी आहे की R C B Royal Challenger Bengaluru ही जी टीम आहे I P एलमध्ये ती विजयी झाली आणि त्यांना तो करंडक मिळाल्याच्या नंतर विजयाची जी एक तर आधी फार मोठी मिरवणूक ठरली होती, मग त्याच्यावरची एक विजयी सभा ठरली होती, पण म्हणजे सिद्धरामय्या सरकारने परवानगी पण दिली, पण लोकांचं काय म्हणजे नियोजन झालं नाही किंवा खूप गर्दी होईल असं वाटलं म्हणून ती मिरवणूक तर काही निघाली नाही. मिरवणूक निघाली नाही म्हणून ती सगळी गर्दी ज्या चिन्नस्वामी स्टेडियमवरती ही विजयाची सभा होणार होती तिकडं सगळ्यांनी धाव घेतली. त्याच्यामध्ये मोजक्याच लोकांना प्रवेश होता, ते पास किंवा तिकीटं मिळवण्यासाठी, आणि ते फुकट वाटतायत. आता ह्याच्यातलं बघा, जो एक वेगळा मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे की फुकटा फुकटीची जी गोष्ट आहे ना, ते तिकीटं तिथं का तिचे पास फुकट वाटतायत म्हणून लोकांनी गर्दी केली. त्या स्टेडियमची मर्यादा कमी होती, तिथे तीस पस्तीस हजार लोक मावू शकतात काहीतरी, बाहेर खूप लोक म्हणजे जवळपास लाख सव्वा लाख दीड लाखाच्या जवळपास लोक होते सगळे म्हणून. आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा लोकांचा मृत्यू झाला. आत्तापर्यंतचा आकडा अकरा आहे, आता माहीत नाही अजून काय होतं ते. आता जी पहिली गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवू इच्छितो की आत्ताच महाकुंभमेळा ज्याच्यामध्ये सहासष्ट करोड लोक, लक्षात घ्या, या स्टेडियमची कॅपॅसिटी फक्त तेहतीस हजार आहे आणि बाहेरचे लोक म्हणून सगळे मिळून जेमतेम लाख सव्वा लाख लोक मॅनेज करायचा विषय होता, तेवढंही सिद्धरामय्या सरकारला, Congress च्या सरकारला करता नाही आलं. आणि तिकडं सहासष्ट कोटी लोक दीड महिना सांभाळायचे होते आणि त्याच्यामध्ये फक्त एक दिवस जी काही चूक झाली असेल, कोणाकडून झाली असेल, चेंगराचेंगरी झाली आणि एकोणतीस लोकांचा मृत्यू झाला. तर तेव्हा ह्यांनी इतकं आकांडो तांडव केलेलं होतं. बरं, त्याच्यातही ठीक आहे, प्रशासनाच्या नावानं तुम्ही बिलकुल त्याच्यावरती टीका करा, त्यांना जबाबदार पकडा, त्यांना शिव्या द्या, पण ह्या सगळ्या निमित्तानं सनातन हिंदू धर्मावरती ज्या पद्धतीनं गलिच्छ पद्धतीनं शेरेबाजी केल्या गेली, गलिच्छ पद्धतीनं बोलल्या गेलं, ते आक्षेपार्ह आहे. आणि आता म्हणजे ते तेव्हा उत्तर प्रदेशमध्ये घडलं होतं, भाजपच्या राज्यात घडलं होतं, योगी योगीसारखा मुख्यमंत्री जो यांचं टार्गेट आहे कायम, त्याच्या काळामध्ये इतके सहासष्ट कोटी लोक दीड महिना सगळं ते चाललं होतं. एक दिवस फक्त एका छोट्याशा घटनेमधून ज्याच्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन एकोणतीस लोकांचा मृत्यू झाला, तेवढा अपवाद वगळला तर संपूर्णच्या संपूर्ण हे नियोजन व्यवस्थित पद्धतीनं झालं होतं.
पण बोंब काय केल्या गेली तेव्हा की हे कशा पद्धतीनं चूक आहे, त्यांना कसं जमत नाही. आणि त्याहीपेक्षा ह्याला शिव्या ज्या दिल्या होत्या सनातन हिंदूला, आताची जी घटना घडलेली कर्नाटकमध्ये घडलेली, Congress चं सरकार आहे आणि त्याच्यातले दोन गंभीर मुद्दे आहेत. एक तर चेंगराचेंगरी झाली ती फुकट वाटपा वाटपीवरून. इथं प्रवेश करण्यासाठी जे पासेस किंवा तिकीट आहेत ते फुकट वाटले जातात म्हणून लोकांनी तिथं गर्दी केली. हा आमचा आक्षेपाचा पहिला मुद्दा. कुठलेही असो, अगदी भाजपच्याही राज्यामध्ये जिथं जिथं फुकटा फुकटी वाटप केलं जातं त्या सगळ्यावरती आमचा आक्षेप आहे. मग ते अगदी मूलभूत असलेल्या गोष्टी असो किंवा आता ह्या अशा दुय्यम गोष्टी असो. दुसरी गोष्ट म्हणजे Congress च्या राज्यामध्ये घडलं, अकरा जणांचे मृत्यू झाले की बाकी सगळे चिडीचूप. प्रत्यक्षामध्ये बाहेरी चेंगराचेंगरी होत होती, लोक मरत होते, त्याही वेळे आतमध्ये कार्यक्रम चालू होता. या सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार तिथे हजर होते. तो जो करंडक आहे वरती उंचावून त्यांनी ज्या पद्धतीनं सगळं फोटो सेशन केलं, जसं काही हे स्वतः मैदानावरती खेळायला गेले होते. ही टीका मी करतोय असं नाही. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींचे जे फोटो रिलीज झाले ते म्हणल्याच्या नंतर ह्यांचे असे वाक्य आहे त्या विरोधकांचे की मोदी काय स्वतः सैन्याचं ते सगळं गणवेश घालून त्या जेट विमानामध्ये बसून स्वतः काही ते लढायला गेले होते का, हे यांची वाक्य आहेत. हा बिलकुल ही सगळी टीका मला मान्य आहे. मग जेव्हा आता डी के शिवकुमार तो करंडक हातामध्ये उंच धरून जेव्हा फोटो सेशन करतात, बाहेर लोक मरत असताना काय तुम्ही स्वतः बॅट घेऊन त्या ग्राउंडवरती खेळायला गेले होते? बरं, हे R C B Royal Challenger Bengaluru ही काही फक्त बेंगलोर म्हणजे कर्नाटक राज्याची टीम नाहीये, नाव फक्त त्याचं बेंगलुरू आहे. I P L मधल्या टीम त्यांचे नावं जे आहेत ते नावं त्या त्या म्हणजे जो कोणी स्पॉन्सरर आहे त्याचा प्रायोजक जो आहे त्यानं घेतलेली नावं आहे. त्याच्यामधले खेळाडू हे कुठले असू शकतात, ते काही त्या राज्यातले खेळाडू नाही आहेत किंवा त्या राज्याची टीम नाहीये ती. विशुद्ध असं खेळाच्या पातळीवरती त्यांना मिळालेले ते सगळे प्रायोजक आहेत. मुंबई काय किंवा राजस्थान काय किंवा पंजाबची टीम काय, पंजाबची टीम म्हणत असताना ती काय पंजाब राज्याची टीम नाहीये. मद्रास चेन्नई म्हणत असताना चेन्नईची टीम नाही म्हणजे ती तमिळनाडूची टीम नाहीये. हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना, हे लक्षात न घेता बरं ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या चाहत्यांनी गर्दी केली. पहिला मुद्दा म्हणजे अशाच पद्धतीनं आपण विश्वकरंडक जिंकला तेव्हा मुंबईला जेव्हा प्रचंड मोठी मिरवणूक निघाली, दहा लाख लोक होते. भाजपच्या राज्यामध्ये जेव्हा अशी मिरवणूक निघते आणि ती मिरवणूक व्यवस्थित पद्धतीनं मॅनेज होते, एकही कुठे काही चेंगराचेंगरी झाली नाही, धक्काबुक्की झाली नाही, कोणाला ओरखडा सुद्धा उमटला नाही. भाजपच्या राज्यामधली गोष्ट आहे मुंबईमध्ये, आणि तुम्हाला कर्नाटकमध्ये एक लाख लोक मॅनेज होत नाहीत. म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे इतके लोक येणार आहे ते कळल्याच्या नंतर जी व्यवस्था करायला पाहिजे ती केल्या गेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे फुकटाफुकटी वाटप केलं जाणार ही काय गोष्ट आहे?
जर तुम्हाला माहिती आहे की इतकं प्रचंड मोठं लोकांचं तिथं ओघ येणार आहे, तर मग तुम्ही अशा वेळी तिथले दरवाजे बंद करणे, मग त्यांनी ते धडका मारणे, हे सगळ्या गोष्टी टाळू शकले असते. एक तर ते मैदान आहे, खुलं मैदान आहे, बसायची जी जागा ती सोडून बाकी ज्याच्यामध्ये जास्त लोक आपोआप मावू शकले असते, तुम्ही त्यांना मोकळं सोडायला पाहिजे होतं. हे कुठलंच नियोजन करता नाही आलं. बरं, हे अपघात होऊ शकतात, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. अगदी आपल्याकडे मुंबईला रेल्वेच्या पुलावरती चेंगराचेंगरी होऊन सुद्धा अठ्ठावीस लोक मेलेले. ज्या छत्रपती संभाजीनगरला मी आहे तिथून जवळ मांगीर बाबाची जत्रा भरते, त्या ह्याच्यामध्ये शेंद्र्याच्या जवळ, त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊन मांढरदेवीच्या यात्रामध्ये तेव्हा ही सगळे काय टीका करायचे, धार्मिक. मग आत्ताचा जो विषय याच्यामध्ये धर्म कुठं आला? जे सगळे सनातन हिंदू धर्माला या निमित्तानं चिखलफेक करतात, घाणेरडं म्हणतात, शिव्या देतात, त्या सगळ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की आत्ताचे हे जे अकरा लोक मेले बेंगलोरमधले, म्हणजे पहिला मुद्दा तर हा आहे की भाजपच्या राज्यामध्ये झाले की तुमची एक प्रतिक्रिया असते, Congress च्या राज्यामध्ये झाले की दुसरी प्रतिक्रिया असते. दुसरी गोष्ट, जेव्हा धार्मिक असे कुठले आयोजन होतात तेव्हा जर काही घडली घटना तर लगेच त्या निमित्तानं धर्माच्या नावानं चिखलफेक केली जाते, त्याच्या आस्थेवरती हल्ला केला जातो हिंदूंच्या. आणि आता इथे धर्माचा काहीच विषय नाहीये, पूर्णपणे विशुद्ध असं व्यावसायिक पातळीवरची ही टीम आहे, व्यावसायिक पातळीवरचा तो खेळ झालेला आणि व्यावसायिक पातळीवरती ही मिळालेला सगळा करंडक आहे. म्हणजे त्या प्रदेशाचं पण त्याच्यामध्ये काही नाहीये. एक वेळ आपण तेही समजू शकतो. Maharashtra विरुद्ध कर्नाटक अशा दोन क्रिकेटच्या टीममध्ये सामना झाला आणि तर Maharashtra च्या लोकांनी काहीतरी एक अस्मिता दाखवावी, कर्नाटकाच्या लोकांनी दाखवावी, हे पण आपण समजू शकतो. पण रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूमध्ये काही फक्त बेंगलोरचे कलाकार नसल्यामुळे, कर्नाटकातले कलाकार नसल्यामुळे कर्नाटकाची अस्मिता असाही विषय तो येत नाही समोर. मग अशा वेळी सुद्धा जेव्हा काही प्रशासनाच्या गलथानपणामुळे असे सगळे जेव्हा बळी जातात त्याला जबाबदार कोण? आणि जे सगळे धर्मावरती टीका करणारे ह्यांनी याचं उत्तर द्यावं आणि काँग्रेसी राज्यामध्ये घडलेले त्यांनी उत्तर द्यावं. आता कुठेत राहुल गांधी, आता कुठेत प्रियंका वाड्रा, आता यांचे ट्विट कुठे आहेत? आणि ते घाणेरडे एरंडेल सारखं तोंड करून बसणारे त्यांचे जे सगळे प्रवक्ते आहेत ना, त्यांना बोलवा आता सगळ्या चॅनलच्या समोर आणि त्यांच्या तोंडून बदलून घ्या बेंगलोरमध्ये घडले ते काय घडले ते. या जी एक वाईट घटना घडली बेंगलोरमधून, त्या सगळ्या मृताच्या आत्म्यांना श्रद्धांजली. जे ज्यांचे आज त्याच्यामध्ये जे अतिशय गंभीर असे जखमी झाले ते लवकरात लवकर बरे हो. या अशा सगळ्या घटना टाळण्यासाठी अतिरिक्त गर्दी आणि फुकटाफाकटीचे वाटप ह्याच्यावरचा आपण आता सगळ्यांनी गांभीर्यानं विचार करायची वेळ आलेली आहे. येथेच थांबूया. धन्यवाद.